राष्ट्रीय काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी संसदीय अधिवेशनात झालेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी व निवडणूक आयोगाने मिळून मतदारांची यादीतील बनावट मतदार याद्या तयार करून मतदान चोरी केली आहे. यामुळे भाजपाचे जास्तीत जास्त आमदार खासदार निवडून आले. त्याविषयी खासदार राहुल गांधी यांनी संसदीय पावसाळी अधिवेशनात आपले मुद्दे मांडत भाजपविरुद्ध हल्लाबोल केला होता. याविषयी संपूर्ण देशात काँग्रेस कार्यकर्त्यांनी राहुल गांधींना समर्थन देत राहुल गांधी फायर है, नरेंद्र मोदी कायर है आंदोलन केले आहे. निवडणूक आयोग चोर है, नरेंद्र मोदी चोर है अशा घोषणा देत काँग्रेसने आज सातारा शहरातील स्टँड परिसरातील रस्ता रोको करून आंदोलन केले आहे.
गांधी फायर है, मोदी सरकार. राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. बंद करो, बंद करो, वोट चोरी बंद करो, बंद करो, बंद करो, वोट चोरी बंद करो.
महाराष्ट्र भा- भारतामध्ये ज्या प्रकारे लोक लोकसभेत कामकाज चाललंय आणि वोटिंगची चोरी चालू आहे, त्याविरोधात राहुलजींनी ज्या प्रकारे देशामध्ये एक जनजागृती केलेली आहे आणि आज त्या ठिकाणी निवडणूक आयोगावर मोर्चा काढलेला आहे आणि तो खऱ्या अर्थाने मा- भारतातल्या सामान्य लोकांचा आवाज त्या ठिकाणी व्यतीत केलेला आहे. त्यांची जी अटक झालेली आहे त्याचा आम्ही तीव्र निषेध करतोय आणि खऱ्या अर्थाने ही लोकशाहीची हत्या झालेली आहे.